नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचं अपडेट जाणून घेणार आहोत एक खिडकी योजनेच्या संदर्भातलं. तुम्हाला माहिती आहे की माणिकराव कोकाटे राज्याचे कृषी मंत्री यांनी शिर्डी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संमेलनात शिबिरात एक महत्त्वाची घोषणा केली होती. ती घोषणा काय होती तर शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं पोर्टल राज्य सरकारकडून स्थापन करण्यात येणार आहे आणि या पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतकऱ्यांसाठीचे जे काही लाभ आहेत, योजना आहेत, या सगळ्यांची माहिती या पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाणार आहे. त्यासोबतच विविध पद्धतीच्या ज्या काही योजना केंद्र सरकारच्या आहेत, राज्य सरकारच्या आहेत, त्याचीही माहिती या पोर्टलच्या माध्यमातून एकत्र करण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडून केला जाणार आहे आणि त्यासाठी हे सिंगल विंडो जो काही इंटरफेस आहे तो तयार करण्यासाठी राज्य सरकारकडून हालचाली सुरू झालेल्या आहेत. तर शेतकऱ्यांना या सिंगल विंडो इंटरफेस असलेल्या पोर्टलसाठी आणि फार्मर ॲपसाठी समिती स्थापन करण्याचे आदेश आणि त्याचा शासन निर्णय राज्य सरकारनं एकतीस जानेवारी म्हणजेच आज म्हणजेच शुक्रवारी प्रसिद्ध केला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना ही एक महत्त्वाची गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी की शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जातात, पण त्या योजनांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे राज्य सरकारनं सिंगल विंडो इंटरफेस तयार करून त्यावरती, ज्याला आपण एक खिडकी योजना असं म्हणतो, त्या इंटरफेसवरून, त्या पोर्टलवरून शेतकऱ्यांना सर्व प्रकारचे लाभ हे यापुढे देण्यात येणार आहेत आणि त्यासाठीची हालचाल राज्य सरकारनं सुरू केलेली आहे. या समितीत कोण कोण आहे, समितीचं काम काय असणार आहे, समिती अहवाल किती दिवसात सादर करणार आहे, याची सगळ्याची माहिती आपण आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन कृषी आणि त्यानुसार कामं जी काही असतात त्यातले विविध प्रश्न, त्यांच्या समस्यांचा सामना शेतकऱ्यांना करावा लागतो. त्यामुळं शेतकऱ्यांना उद्भवणाऱ्या समस्यांचं निवारण करण्यासाठी राज्य सरकारकडून हे पोर्टल सुरू करण्यात येण्याचा उल्लेख शासन निर्णयात करण्यात आलेला आहे. त्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ज्याचा आपण वारंवार उल्लेख करतोय, कृत्रिम बुद्धिमत्ता, या कृत्रिम बुद्धिमत्तेचा या सिंगल विंडो इंटरफेस पोर्टल आणि ॲपसाठी वापर केला जाणार आहे आणि त्याच्यामार्फत शेतकऱ्यांना विविध योजना असतील तर त्याची माहिती ही या पोर्टलच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आता यामध्ये या समितीचे सदस्य कोण कोण असणार आहेत तर समितीचे अध्यक्ष नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचे प्रकल्प संचालक हे अध्यक्ष असणार आहेत. त्यासोबतच या समितीत चार सदस्य असणार आहेत. त्यामध्ये कृषी आयुक्त आहेत, स्मार्ट प्रकल्पाचे संचालक आहेत, महात्मा फुले कृषी विद्यापीठ सेवानिवृत्त संचालक गोरंटीवार हे सुद्धा आहेत. त्यासोबतच धाराशिव जिल्ह्यातील जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र माने यांचा या चार सदस्यांचा या समितीत सहभाग असणार आहे. या समितीचं काम काय असणार आहे म्हणजे पुढील पंधरा दिवसात या समितीला वेगवेगळ्या योजनांचा अभ्यास करून त्याचा अहवाल राज्य सरकारला पंधरा दिवसात सादर करायचा आहे आणि त्यानंतर राज्य सरकार त्याच्या अनुषंगानं त्या अभ्यासाच्या शिफारशीनुसार, सूचनांनुसार हा इंटरफेस शेतकऱ्यांसाठी तयार करणार आहे. अर्थात कृषी मंत्र्यांनी याची अशी माहिती दिली होती की या इंटरफेस जे काय असणार आहे सिंगल विंडो इंटरफेस, ही योजना जी काय असणार आहे त्यासाठी अजित पोर्टल असं नाव देण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जात होती. अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवारांच्या नावावरनं ते नाव असेल असंही बोललं जातंय, चर्चा केली जाते. अर्थात त्याबद्दलचं अजून कुठलंही अधिकृत अपडेट समोर आलेलं नाही आहे. आता ही जी काही पाच सदस्यीय समिती आहे ही समिती काय करणार आहे, तर याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या योजना ज्या आहेत कृषी विभागाच्या मार्फत राबवल्या जातात त्या योजनांचा पुरेपूर अभ्यास करणं आणि त्याची माहिती घेणं या समितीची जबाबदारी असणार आहे. त्यासोबतच शेतकऱ्यांना ज्या काही कृषी विभागाच्या योजना आहेत किंवा त्याचा लाभ जो काही आहे त्या लाभाची माहिती आणि त्याचा अभ्यास करणं सुद्धा या समितीची जबाबदारी असणार आहे. त्यासोबतच शेतकऱ्यांना शेती क्षेत्रात ज्या काही अडचणी येतात त्याचं तात्काळ निवारण करण्यासाठी ह्या इंटरफेसची आखणी नेमकी कशी करायची आहे याची सुद्धा जबाबदारी या समितीकडे असणार आहे. कृषी विभागाच्या अंतर्गत ज्या काही योजना सुरू आहेत, जसं की नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प जो आहे किंवा महाॲग्री डी बी टी आहे, त्यासोबतच ॲग्रीस्टॅकचा प्रकल्प आहे, केंद्र शासनाचा विस्तार प्रकल्प आहे, तर या सगळ्या प्रकल्पांचा अभ्याससुद्धा या समितीनं करणं अपेक्षित आहे आणि त्यानंतरच हे पोर्टल तयार होणार आहे. शेतकऱ्यांची पीक पाहणी, हवामान, बाजारभाव या बाबींसाठी सुद्धा सध्या उपलब्ध यंत्रणेचा अभ्यास करून या इंटरफेसच्या मार्फत कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून, त्या तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक चांगल्या पद्धतीची सुविधा शेतकऱ्यांना देता येऊ शकते का याचा सुद्धा अभ्यास ही समिती करणार आहे. तर ह्या पाच सहा गोष्टी या समितीकडून केल्या जाणार आहेत आणि या समितीचा अहवाल हा राज्य सरकारला पंधरा दिवसात सादर केला जाणार आहे आणि अहवाल सादर केल्यानंतर राज्य सरकार त्याच्या अनुषंगानं कार्यवाही पुढची सुरू करणार आहे. याचाच अर्थ असा आहे राज्य सरकारनं पंधरा दिवसांचाच कालावधी या समितीसाठी दिलेला आहे. त्याच्यामुळे एक मानायला हरकत नाही की लवकरात लवकर हे सिंगल विंडो इंटरफेस असलेलं पोर्टल आणि ॲप शेतकऱ्यांसाठी लवकरच सुरू होणार आहे. तर हे महत्त्वाचं अपडेट होतं अजित पोर्टल, ज्याला आपण ज्याच्याबद्दलची आपण आधी पण माहिती घेतलेली होती. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सुद्धा याच्याबद्दलचे संकेत दिलेले होते की लवकरच शेतकऱ्यांसाठी हे पोर्टल सुरू करण्यात येणार आहे. तर त्याच्यासाठीची ही समिती स्थापन केलेली आहे. पुढच्या पंधरा दिवसात या समितीचा अहवाल आला की त्यानंतर या इंटरफेस आणि पोर्टल फार्मर ॲपचं काम हे वेगानं सुरू होईल अशी शक्यता सुद्धा दिसते. त्याचा शासन निर्णय राज्य सरकारनं एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केला आहे. तर हे होतं या योजनेचं अपडेट. याबद्दल जसं जसं काही जे काही पुढचे अपडेट येत राहतील ते सगळे अपडेट आपण तुमच्यापर्यंत Agrowonच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटतोय तेही कमेंटमध्ये सांगा. या पोर्टलचा शेतकऱ्यांना कसा फायदा होईल, तुम्हाला काही वाटतंय का याच्याबद्दल, सिंगल विंडो ही जी काही इंटरफेसची संकल्पना आहे याच्याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.